मित्रांनो, काय बघा ना, राजकारणामध्ये नेते काही वेळेला उपनेत्यांना म्हणतो मी, कार्यकर्त्यांना म्हणत नाही, कारण मी ज्या नितेश राणेबद्दल बोलतोय तो काही कार्यकर्ता नाही, तो आमदार आहे, उद्याचा मंत्री आहे. कुणी सांगावं की कदाचित महाआघाडीचं सरकार आलं तर गृहमंत्री अनिल देशमुख तर असणार 100%, गृहराज्यमंत्री पण नितेश राणे होऊ शकतो. येस येस येस, त्याची ती महत्त्वाकांक्षा आहे. तो माझा मित्र आहे. हां ठीक आहे, तुम्ही म्हणाल की अरे मित्र आहे मग बरीच टीका करतो, पण मी संजयवर करतो. तर संजय माझा मित्र आहे की नाही? आहे ना, हृदयस्थ मित्र आहे. आजही आमचे संबंध मधुरच आहेत. मी राजकारण्यांकडून हे शिकलेलो आहे की वैयक्तिक संबंध आणि राजकीय हितसंबंध किंवा आपली मतं किंवा आपलं प्रतिपादन, विश्लेषण याच्यामुळे आपल्याला टीका करायला की आपण हे आहोत, तो काय म्हणतात त्याला, त्याचे बांधलेलं आहोत, त्याला टीका नाही करायची वगैरे असं मी काही समजत नाही. असं तर फडणवीस आणि शिंदे यांच्यावरही मी टीका करतो, ते मित्र आहेत. हे मी मित्र त्यांना मानणं सोपं आहे, त्यांनी मित्र मानलं हे महत्त्वाचं आहे. हां, त्यांच्याकडे गेले माणसं आणि त्यांनी माझा विषय काढला समजा फडणवीसांकडे, आणि ते म्हणाले की अनिल तर ते भेटले होते किंवा त्यांचा तो व्हिडिओ पाहिला का, ते म्हणाले माझे चांगले मित्र आहेत. ते याचा अर्थ खरंच ते मला मित्र मानतात, नाहीतर मी त्यांना मित्र मानत काय, फडणवीस आमचे नेते आहेत, ते निष्ठा विष्ठा सगळी पोस्टरवर असतातच की मुंडकी लावलेली, त्यामुळे त्याला काय अर्थ नसतो. त्यांनी म्हटलं पाहिजे. एक मोठी गोष्ट होती खरं, मला ती सांगायचा मोह होतोय, पण आता बघूया वेळ मिळाला तर सांगेन. पण आताचा विषय आहे ना तो नितेश राणे आहे ना, तर त्याच्याबाबत कसं आहे ना की काल देवेंद्र फडणवीसांनी त्यांना इशारा दिला. कुणाला? नितेश राणेला. मी सांगत होतो असं की नितेश राणे माझा मित्र आहे, त्याच्याशी फोनवर आणि प्रत्यक्ष पण बऱ्यापैकी गप्पा होतात, होत होत्या, होतात. अजूनही मला वाटलं एखाद्या विषयावर बोलावं, त्यांनी काहीतरी बोललेलं असेल आणि मला वाटलं की नाही हे असं नाही असं पाहिजे किंवा आहे ते बरोबर आहे, तरी देखील मी त्याच्याशी बोलतो आणि त्याचा माझ्यावर विश्वास आहे म्हणूनच त्याने 2-3 गोष्टीच्या मला रिव्हील केल्या. त्यामुळे माझा विश्वास आहे की त्याचा माझ्यावर विश्वास आहे आणि तो मला मित्र मानतो. तर आणि मी हे आत्ता जे सांगतो हे काही त्याच्या विरुद्धच नाही, हे त्याच्या बाजूचंच आहे. म्हणजे मी तुम्हाला त्याच्या मैत्रीचा पुरावा म्हणून सांगतो की अमित शहांनी नारायण राणे यांना फोन केला की तुम्हाला आम्ही राज्यसभेवर घेतोय. त्या दिवशी सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये बातमी होती की नारायण राणे यांचा वर्तमानपत्र का चॅनलवर होती ना, वर्तमानपत्र उशिराची शिळी असतात सगळ्या बातम्या, पण चॅनलवर होती की नारायण राणे यांना अटकवलं, अधांतरी त्रिशंकू केला, त्यांना राज्यसभा मिळते की नाही, वांदा राणे अस्वस्थ वगैरे वगैरे. अमित शहानी त्यांना फोन केला आणि सांगितलं की तुमचं राज्यसभेत पक्क झालं आहे.
तिथे नितेश होता. नंतर योगायोग असा की काही हे नव्हतं आगापिछा, पण मला असं का वाटलं मला माहिती नाही, हेच राणेसाहेबांच्या राज्यसभेची चर्चा आहे म्हणून मी फोन केला त्याला. मी म्हटलं हे काय चर्चा चालली आहे, एवढे सिनियर माणसाला भाजप कसं वागवतं वगैरे वगैरे. तर तो म्हणाला नाही, काळजी करायचं कारण नाही, आत्ताच अमित शहांचा फोन आला होता आणि हे कन्फर्म झालं आहे. <laughs> म्हटलं नक्की? हो म्हणाला, आत्ताच माझ्यासमोरच बोलले साहेब. म्हटलं ठीक आहे. मग मी माझे जे काय 2-4 मित्र होते त्यांना कळवलं की राणेसाहेबांचं राज्यसभा कन्फर्म झालेली आहे. मला वाटलं ही फेब्रुवारीतली घटना असावी केव्हा तरी, ज्या वेळेला ते झालं ते. माझ्याकडे आता मी कुणाकुणाला त्या दिवशी आता मगाशीच सहज बघत होतो राणे रेफरन्समध्ये काय आहे ते. तर दुसरी एक गोष्ट जी नितेशने मला सांगितली ती ही होती की हे जे लव जिहाद विरुद्धचे मोर्चे आहेत त्याचं नेतृत्व महाराष्ट्रभर सगळीकडे नितेशनी करावं, ही कल्पना, ही सूचना ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नागपूर हेडक्वार्टरमधून, मी नाव नाही घेत आहे, <laughs> मला नाव माहिती आहे, तुम्ही अंदाज करू शकता, पण नागपूर हेडक्वार्टरमधून भारतीय जनता पक्षाला ही सूचना गेली, कार्यकर्त्यांना गेली, संघाच्या कार्यकर्त्यांना गेली, लव जिहाद विरुद्ध आंदोलन करणाऱ्या संघटना ज्या त्यांच्याच आहेत, पोट संघटना आहेत म्हणा, त्यांना गेली की अशा तऱ्हेचा कुठलाही मोर्चा असेल तर त्या मोर्चाचं नेतृत्व नितेश राणे भारतीय जनता पक्षाच्या वतीने करतील आणि तो आपला नवहिंदुत्वाचा नवीन चेहरा असेल. काय नवहिंदुत्वाचा नवीन चेहरा, एक झुंजार आक्रमक असा चेहरा असेल. तो फायटर आहे अशा तऱ्हेचा आहे, पण त्याला नुसताच काय म्हणतात योद्धा न म्हणता त्याला धर्मयोद्धा, म्हणजे मी आनंद दिघेला धर्मवीर ही पदवी दिली तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण त्याला धर्मयोद्धा म्हणून प्रोजेक्ट करा अशा तऱ्हेची सूचना संघ याच्याकडून आली आणि ही त्याला माहिती होती, हे त्यांनी मला सांगितली की अशा तऱ्हेचं नॅरेटिव्ह संघाच्या कडून भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडे. आता भारतीय जनता पक्षात बॉम्ब मारायला नेते कोण आहेत? फडणवीसच आहेत. किती तुम्ही काही त्यांच्या नावाने खडे फोडा, काही करा, भाजपमध्ये अजूनही तेच आहेत आणि 1 ते 10 मध्ये तेच आहेत. 11 नंतर कोण सुरू होत असतील तर होतील, पण वस्तुस्थिती what ever it is. पण नितेश राणे जे काय भाषणं देतो आक्रमक असतात, ओके. ॲक्च्युली असं आहे की याच्यापेक्षा प्रक्षुब्ध करणारी भाषणं हिंदू मुस्लिम संदर्भामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी आयुष्यभर केली. अगदी काय म्हणतात वेगवेगळ्या प्रकारच्या त्या उपमा मी वापरल्या तर माझाच व्हिडिओ बॅन होईल. ते वापरून बाळासाहेब कायम बोलायचे मुसलमानांच्या विरुद्ध. त्या तुलनेत नितेश तर सौम्य असं मी म्हणेन. बाळासाहेबांची जर भाषा तुम्ही मुसलमानांबद्दलची ऐकली, इव्हन काँग्रेसवाल्यांबद्दलची ऐकली तरी हा ठीक आहे, त्यांचा उद्धव काय वेगळंच करतोय तो भाग वेगळा, पण बाळासाहेबांचं हिंदुत्व ज्या पद्धतीचं होतं, मध्यंतरी ना मला असं मित्रांना किंवा नेत्यांना पुस्तकं द्यायची खूप आवड आहे. तर मध्यंतरी एकदा बोलताना त्याशी विषय निघाला, त्याला मी म्हटलं हिंदुत्वाच्या संदर्भातली पुस्तकं मी घेतो आणि मी निराळ्या इंग्लिश, मराठी, हिंदी, मराठी आणि इंग्लिश विशेषतः ह्याच्यामध्ये जाऊन मोठमोठ्या ह्याच्यात, आणि काही माझ्याकडे पण आहे, माझ्याकडे 25,000 पुस्तकं आहेत, लायब्ररी आहे माझी स्वतःची, तर लायब्ररीयन आहेत त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट. तर मी त्याला एक जवळजवळ मला वाटतं 25-30 हिंदुत्वावरची पुस्तकं पाठवली होती. त्यात बाळासाहेबांची सगळी पुस्तकं होती की हे हिंदुत्व कसं नॅरेटिव्ह मांडतात, काय करतात, ते असं होतं. तर देवेंद्र फडणवीस, एक लक्षात घ्या की देवेंद्र फडणवीस यांनी इशारा दिला ना, हा मला दुटप्पीपणा वाटतो, हा डबल गेम वाटतो. डबल गेम नाही, हे डबल ढोलकी वाटतं. याचं कारण असं आहे की नितेश राणे यांच्यावर लोकाग्रहास्तव, म्हणजे विरोधकांच्या आग्रहास्तव FIR दाखल होतो, पण त्याचं खटल्यात रूपांतर एकही नाही झालेलं. का नाही झालेलं? फडणवीसांकडेच गृह खातं आहे, त्यांच्याच हातात आहे ना पोलिसांना सांगणं की याचं रूपांतर खटल्यात करा. चौकशी चालू आहे. मला वाटतं आत्तापर्यंत भरपूर केसेस झाले असतील त्याच्यावर, 10-20 केसेस झाले असतील, FIR दाखल झाले असतील. पण त्या FIR नंतर चौकशी, इन्क्वायरी, इन्व्हेस्टिगेटिव्ह ऑफिसर असतो IO, तो चौकशी करतो, याच्यात तथ्य एकाने बघतो, त्याचे साक्षी पुरावे गोळा करतो आणि मग खटला भरतो कोर्टात. अजून एकही खटला कोर्टामध्ये गेलेला नाही, एकदाही नितेशला कोर्टामध्ये जावं लागलेलं नाही त्याच्यावर दाखल झालेल्या खटल्यात. याचाच पुरावा असा आहे की महाराष्ट्राचं गृह खातं फडणवीस हे त्याच्या मागे ठामपणे उभे होते, उभे होते असं मी म्हणतो. आणि तो जे काय बोलत होता, माझं तर म्हणणं सरळ असं आहे की त्याचा बोलविता धनी हा एक नागपूरला, खरंच की फडणवीस पण नागपूरचेच आहेत की, हो, म्हणजे दोन्ही बोलवते धनी जे होते ते नागपूरचेच होते. नितेश काय बोलते याच्यावर फडणवीसांचं लक्ष होतंच. फडणवीसांना आपण वाचतो तर काय फडणवीस वाचत नसतील का नितेश काय बोलतोय? यापूर्वी कधी ते त्याला बोलले का? माझ्या माहितीनुसार नाही. आत्तापर्यंत एवढे 10-12 वेळा FIR त्याच्यावर दाखल झाले, खटले नाही झाले, ठीक आहे, तेवढं संरक्षण द्यावंच लागतं आपल्या पक्षाच्या माणसाला, सगळेच देतात, सगळे पक्ष देतात, त्यात काही फडणवीसांनी चूक केली असं मी मानत नाही. पण आत्तापर्यंत कधीच सांगितलं नाही त्याला. जेव्हा फारच गहजब झाला तेव्हा त्यांनी जाहीरपणे सांगितलं. खरं म्हणजे त्यांनी खाजगीच सांगायला पाहिजे होतं की नितेश, आपण जरा थोडी निवडणुका येत आहेत, एकदमच अंगावर घेऊया नको आपण सगळ्यांना. याचं कारण आपण मुसलमानांविरुद्ध बोलतो त्यावेळेला आपण फक्त हिंदूंचा उल्लेख करतो, मग ख्रिश्चन दुखावतात, बौद्ध दुखावतात, कारण हे सगळे आता हिंदू सोडून सगळे धर्माचे लोक एकत्र होत आहेत, तर त्यामुळे थोडं सौम्य घे थोडे दिवस. असं ते वैयक्तिक नितेश त्याचा फोन घेणार नाही असं होईल का? आणि त्याचा आणि त्यांचा संवाद आहेच, कम्युनिकेशन आहे. नितेशचं तर कोणाकोणाशी काय काय कम्युनिकेशन आहे सांगितलं तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. तो काय असं मनाने बोलत नाही हो.
ही भाषा त्याची नाही आहे. हा, म्हणजे आक्रमकता त्याची आहे, पण त्यातले मुद्दे जे आहेत ना, त्यालाही एक थिंक टँक दिलेला आहे त्यांनी. काय सांगू तुम्हाला, त्यालाही एक ते बघा, विशिष्ट वर्तमानपत्र त्याच्या बातम्या रोज छापतात, प्रत्येक भाषण मोठ्या प्रमाणात. आणि ते छापणारे कोण आहे? कोण त्याच्या बातम्या सविस्तर छापतात, डिटेलमध्ये, तपशीलवार कोण दाखवतं? दाखवतात सगळे चॅनल, कारण ते मॅनेज केलेत आता, नितेशनी केलेत. <laughs> तर आणि संजय राऊतला देतात तेवढीच परिस्थिती मला दिली पाहिजे असा त्याचा आग्रह आहे आणि तो चॅनलवाले मानतात वेगवेगळ्या कारणाने, what ever it is. पण तरुण भारतमध्ये नितेशच्या जवळजवळ सगळ्या बातम्या प्रचंड विस्ताराने येतात. तरुण भारत कोणाचं आहे? कोणाचं आहे? त्याची शब्दशः, जसं बाळासाहेबांचं प्रत्येक गोष्ट शब्दशः सामनात यायची, तशी तरुण भारत हे त्याचं मुखपत्र आहे. खरं म्हणजे प्रहार हा त्याचा स्वतःचा पेपर आहे, पण प्रहारमध्ये जेवढं कव्हरेज त्याला नाही तेवढं तरुण भारतमध्ये. याचा अर्थ उघडच आहे, ते संघाचं मुखपत्र आहे, ते भाजपचं मुखपत्र आहे. तिथे तुम्ही त्याला एवढी प्रसिद्धी देता, त्याचं वाक्य छापता आणि मग इशारे कसले देता? मला असं वाटतं की नितेश राणे निर्दोष आहे. त्याला एक भूमिका दिलेली आहे संघाने, त्याला एक भूमिका दिलेली आहे, एक त्याला काहीतरी कामगिरी दिलेली आहे, मी तर म्हणेन भाजपने, ती तो पार पडतोय. त्याला कशाला तुम्ही जाहीरपणे हे केलं? ठीक आहे, खाजगीत सांगितलं असतं तो तसं बुद्धिमान आहे. नितेशबद्दल लोकांचे बरेच गैरसमज आहे. काय झालं आहे, थोडंसं काही माणसं दादागिरी करतात, त्याच्यामुळे बदनाम होतात. ते तर दादागिरी हा त्याचा स्वभाव आहे, हे खरं आहे. पण दादागिरी कोण करत नाही त्याची उदाहरणं मी सांगायला बसलो तर लंबी 100 लोकांची लिस्ट सांगेन राजकारणातल्या. जसं संजय हा युक्तिवाद चतुर आणि नॅरेटिव्ह फेक आणि खरी मांडण्यात पटाईत आहे, पण म्हणजे त्यांनी खरं वकील व्हायला <laughs> पाहिजे होतं, पण तो त्याच्या भाषेतल्या शिवराळपणामुळे बदनाम झाला. त्याला स्टेटस नाही राहिलं संजयला. माझा मित्र आहे ना, पण स्टेटस नाही त्याला, त्याला प्रतिष्ठा नाही. तो एक काय म्हणतात त्याला, आग्या मोहळावर दगड मारणारा, याच्या पलीकडे त्याचं स्थान नाही. नितेशही थोडंसं या आक्रमकतेमुळे झालं आहे असं की त्याला सांगणारे लोक नामानिराळे आहेत आणि त्याला बदनामी सहन करावी लागते की काय बोलतो हा. पण संजयला पुरून हां, ते सांगायचं राहिलं तुम्हाला. फडणवीसांनाच एकदा मी विचारलं की नितेश राणे कशी काय तुमची निवड? तर म्हणे आम्हाला एक संजय राऊत पाहिजे होता आणि आमच्या पक्षात दुसरा संजय राऊत नाही, म्हणून आम्ही त्याला सांगितलं की बाबा संजय राऊतला रोजच्या रोज उत्तर देणं हेच तुझं काम आहे, त्याप्रमाणे तो करतो. एका संजय राऊतला शह देण्याकरता आम्हाला दुसरा तितकाच तशीच बेधडक विधानं करणारा, बेजबाबदार विधानं करणारा, हे ते नाही म्हणाले, हे मी माझं टाकलं पाहिजे म्हणून त्यांनी केलं. तर तो त्यांचा प्रवक्ता पण आहे ना बाबा. रोज संजयवर बोलतो कोण? नितेश राणे बोलतो चॅनल्समध्ये, बोलतो की नाही? मग ते काय फडणवीसांच्या संमतीशिवाय, भाजपच्या संमतीशिवाय, संघाच्या संमतीशिवाय बोलतो का? अरे त्याला केवढं महत्त्व दिलं तुम्हाला कल्पना नाही. मोहित कंबोज वगैरे, दरेकर वगैरे नंतर फडणवीसांनंतर आज मीडिया प्रोजेक्ट आणि फोकस नितेश राणेवर आहे, याचा अर्थ समजून घ्या, तो वरच्यांच्या संमतीशिवाय तो बोलणार नाही. इतके दिवस बोलला का तो? कधी तो जिहाद, लव जिहाद वगैरेच्या मोर्चात होता का अग्रभागी? नव्हता. आता त्याला बोलवलं जातं, त्याच्या सोयीने तारखा घेतल्या जातात. तुम्हीच त्याला मोठं करता आणि जाहीर इशारे का देता? माझा आक्षेप बोलायला नाही आहे त्यांना, सांगा ना तुम्ही. असं मोठमोठे नेते सांगतात ना आपल्या सहकाऱ्यांना की अरे नको, जरा सांभाळून घे, नको असं नको. तर एकनाथ शिंदे पण त्यांच्या लोकांना सांगतात की बाबा नो, असं नका विधानं करू, सांगतात आणि लोकं ऐकतात त्यांचं. तर त्यामुळे मला असं वाटतं की नितेश राणेला दोष देऊ नका, त्याच्यावर ठपका ठेवू नका, त्याला कलंकित करू नका. याचं कारण असं आहे की त्याचे प्रेरणास्थान, प्रेरणास्थान खरोखरच एका बाजूने देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्याचं श्रद्धास्थान कबूल करायला हवं की संघ परिवाराचे काय बोलवतात, डायरेक्ट नाव घेऊ का नको, जाऊ दे, आपण असं म्हणू संघ परिवार हा त्याचं, संघ हा त्याचं श्रद्धास्थान आहे. मला वाटतं नितेश, मी जे काय बोललो त्यात एकही वाक्य मी चुकीचं बोललो नाही. आपण बोलूच नंतर. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.